आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने सुरू केलेल्या कॉमन मॅन चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचा अठ्ठावन्नावा आज वर्धापन दिन साजरा होतोय आणि तोच मी वर्धापन दिन आणि माझ्याबरोबर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील प्रथम सभागृह नेते भाई दीक्षित आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे ग्राहक संरक्षण कक्षाचे ग्रा जिल्हा संघटक प्रथमेश पुण्यार्थी यांनी मिळून आणि आमचे गफारबाई यांनी मिळून आज साजरा केलेला आहे, ते आज तुम्हाला दाखवणार आहे. याचं विशेष म्हणजे <laughs> फोन केला होता मी परागला, मी परागला फोन केला होता, बोलले असेल ना? नाही पराग <laughs> ही बाळासाहेबांची प्रतिमा माझ्या म्हणजे मी नाही काढलेली ती, ती महेंद्र पंडित म्हणून आहे व्यंगचित्रकार आहे आणि तो पूर्वी मार्मिकला काढायचा. त्यांनी हे होते
प्रथमेश.
जागतिक कीर्तीचे जे आहेत त्यांच्या शैलीवर काढले. हे बाळासाहेबांवर मराठीत व्यंगचित्र, प्रकाशक मी आहे पण ते काढले त्यांनी. हे आणि हे तिसरं आता अशा प्रकारची सर्व चित्र छोटस फॉरेनला वगैरे द्यायला उद्देशन करून देतात.
चल चल चल.
युट्यूब चॅनल काढलंय, युट्यूब चॅनल कॉमन मॅन, म्हणजे बाळासाहेबांचं कॉमन मॅन होतं ना त्या नावावर, आणि इलेक्शनच्या अगोदर सुरू.
शिवसेना नेते ॲडव्होकेट लीलाकरजी ढाके जे आजही आणि कालही शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे खंदे सहाय्यक किंवा खंदे जे पुरस्कार करणारे आणि त्यांच्याबरोबर राहणारे आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर आहेत. आणि त्यांचं आज मी घरी जाऊन चुनाभट्टी येथे नतमस्तक होऊन दर्शन घेतलं आणि त्यांची आठवण निश्चितपणे आजपर्यंत माझ्या जीवनात जशी उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जशी आहे आणि जशी अनेक नेत्यांची आहे तशी त्यांची विशेष करून, कारण जे अधिवेशन झालं ते आणि ज्यामध्ये कार्याध्यक्ष म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी घोषणा झाली त्यावेळेस मी त्या कार्यकारिणीचा सदस्य होतो, लहानसा सदस्य, पण त्याचे अध्यक्ष, त्या कार्यकारिणीचे अध्यक्ष हे शिवसेना नेते ॲडव्होकेट लीलाधरजी ढाके होते. ती महाबळेश्वरला झाली आणि त्या महाबळेश्वरला सेटिंग बहादरनी जे नाव डिक्लेअर केलं, ठराव केला, त्याच्या मागचं जे रहस्य आहे म्हणजे एका बंद खोलीत ॲडव्होकेट शिवसेना नेते लीलाकरजी ढाके यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्याच्यात एका बंद खोलीत सेटलमेंट मास्तर यांनी काय सेटलमेंट केलं, कोंबडी चोराला कुठलं पद दिलं, रड्या कदमला काय दिलं, आणि त्याच्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं कार्याध्यक्ष पदी निवड झाली आणि त्याचे अध्यक्ष शिवसेना नेते ॲडव्होकेट लीलाकरजी ढाके होते. आणि मला अनेक वेळा मार्गदर्शन अनेक नेत्यांनी केलं आहे, पण विशेष करून यांनी केलं आहे आणि त्या ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे उभे आहे. आणि म्हणून आज हा सोहळा साजरा करायला मी आवर्जून माझ्याबरोबर जी नावं घेतली ते सगळे गेलो आणि नतमस्तक होऊन निश्चितपणे हा साजरा केलेला आहे. ते गेल्यानंतर साडेपाच नंतर एवढे वयोवृद्ध खंबीर नेते ॲडव्होकेट लीलाधरजी ढाके हे तिक तिकडे षण्मुखानंदला त्या सोहळ्याला हजर राहण्यासाठी आपल्या मुलाबरोबर गेले. धन्य मी झालो, धन्य ती शिवसेना, धन्य ती उद्धव बाळासाहेब ठाकरे.
आदित्यजींना मी सांगितलं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख म्हणजे तुमचे आजोबांनी तुम्हाला तलवार देऊन भर सभेमध्ये दि तलवार देऊन आशीर्वाद दिलाय, तो तुम्हाला योग्य आहे आणि तुम्ही गरुड भरारी घेतली आहे. आज देशाचं तुम्ही युवांचं नेतृत्व करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.